सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journey With Shital Gunjal. आताच आष्टरची फुलं तोडून झालेले आहेत आणि कोणत्या मालाला कधी बाजारभाव भेटन आणि कधी पल येईन हे सांगू शकत नाही. दिवाळीत फुलाला बाजारभाव होतेतच आणि दिवाळीनंतरून आहे ना मार्गशीर्षमध्ये एक महिन्याचं अंतर राहतो आणि तेव्हा आहे ना फुलाला अजिबात बाजार नव्हते. 10 ते 20 रुपयाने आहेत ना आम्ही फुलं तोडून बाजारात नेले होते आणि तरी पण फुलं आहेत ना मार्केटमध्ये गेले ना तर वाट बघावं लागायची की कधी विकतेत का, आज फेकून द्यावं लागत आहेत का घरी घेऊन जावं लागत आहेत असं वाटत होतं. आणि आता आहे ना मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार झालेला आहे आणि आज आम्ही फुलं तोडलेले आहेत आणि मार्केटमध्ये ना फुलं आहेत ना कमी झालेले आहेत, त्याच्यामुळे आहे ना फुलाला एवढे बाजारभाव वाढलेत ना तर रोज एक सोडून 2-3 व्यापाऱ्यांचा फोन येतो आणि एक म्हणतो मी 100नी घेतो, एक म्हणतो मी 120नी घेतो. ज्यावेळेस आपण मार्केटमध्ये घेऊन जात होतो त्यावेळेस असं वाटत होतं की विकत येत का नाही आणि आता स्वतःहून व्यापारी फोन करून म्हणतात की आम्हाला फुलं द्या, आम्ही यांच्यापेक्षा 10-5 रुपये वाढव देतो. आणि आजचं हे फुलं आहेत ना 100 ते 120 रुपयांनी ना फिक्स बाजारभाव ठरलेला आहे आणि पार्सल म्हणून आहेत ना दुपारचं 4:30 वाजता नेऊन द्यायचे आहेत. आता आज आहेत ना आम्ही एकाच खोड्यातले फुलं तोडलेले आहेत, कारण की म्हटलं उद्या दुसऱ्या याच्यातले तोडू. एक दिवसात जर फुलं तोडायचे म्हटलं ना मग जास्त धावपळ होती आणि सकाळचं 10 वाजताच फुलं तोडावं लागतात, त्यामुळे ना आज एकाच खोड्यातले तोडलेत आणि दुसऱ्या याच्यातले उद्या तोडणारे. आणि बाजारभाव आहेत ना असेच टिकून राहावा अशी आशा आहे, कारण की शेतकऱ्याने माल केला ना त्याला वाटतो आपल्या मालाचे आहेत ना 10-5 रुपये झाले पाहिजे. काल मी ना एक व्हिडिओ अपलोड केला होता की आम्ही शेतीत कोणतं पीक करतो, कोणत्या अनुसार करतो, कधी नियोजन करतो. त्यावर आहे ना प्रीतीताई पवार यांचा आहे ना मला एक मेसेज आला होता की तुम्ही शेती छान करता आणि उत्पन्न काय घेता, कोणते घेता, तुम्हाला परवडतं का नाही. त्यांना आहे ना शेवग्याची लागवड करायची आहे आणि ते पण आहेत ना आताच शेतीत उतरलेले आहेत. तर ताई तुम्हाला सांगते मी, आम्ही पण तुमच्यासारखेच नवीनच आहेत. नवीन म्हटलं तरी दरवर्षी वेगवेगळं काही ना काही शिकतोय आम्ही. आमचे फुलं लावण्याचे आहेत ना जवळजवळ 7-8 वर्ष आहे. आम्ही कांदे काही लावत नाहीयेत, कवचित कधीतरी लावले, लग बाय चान्स लावले होते नवीन नवीन, त्यावेळेस आमचे 10-5 रुपये झाले, पण सलग 4 वर्ष आम्ही कांदे लावले पहिल्या आशेवर की पहिल्यांदा पैसे झाले तर आता होते, पण 4 वर्ष काहीच नाही झालं. त्याच्यामुळे ना आम्ही कोरोनाच्या आधी वर्ष 2 वर्षापासून कांद्याचा नादच सोडून दिलेला आहे आणि आता फुलाकडे वळालो आहे. फुलाचं पण मार्केट असायचे की ज्यावेळेस सण असताना त्यावेळेस फुलाला भरपूर बाजार भेटतो आणि ज्यावेळेस ऑफ सीझन असेल ना त्यावेळेस फुलाला बाजार नसतो. आता बघून घ्या, दिवाळीत भरपूर बाजार झाले, दिवाळीनंतरून महिनाभर काहीच सण नव्हता. आत्ताशिक मार्गशीर्ष आलेला आहे, त्याच्यामुळे आत्ता बाजारभाव वाढलेले आहेत. मग आपला माल आहे ना असा पाहिजे की कोणत्या सणाला निघला पाहिजे आणि कधी तोडणी झाली पाहिजे, ह्यानुसार पण आपल्याला लागवड करावी लागते. प्रीतीताई, तुम्ही जरूर शेतीमध्ये उतरा, शेती करा, हळूहळू का होईना नवीन नवीन शिकता येतं. शेवगा लागवड करायची असेल तर जरूर करा, कारण की 2 वर्ष झालेत शेवग्याला ना भरपूर बाजारभाव आहे. आज पण शेवग्याची शेंग आहे ना 300 ते 400 रुपये किलो बाजारमध्ये विकले जाते. 2 ते 3 महिने आहेत ना शेवग्या शेंगा बाजारात येतच नव्हत्या. आता मार्गशीर्ष चालू आहे आणि ह्या आजच्या बाजारानुसार पण 400 रुपये किलो शेंग आहे. तर तुम्ही करत असलं तर जरूर करा, पण बाजाराचा असंच आहे की कधी कोणत्या मालाला पल येईल आणि कधी नाही येणार कोणालाच माहिती नाहीये. त्याच्यामुळं कोणताही माल करा, फक्त सातत्य ठेवा. ह्या वर्षी नाही तर पुढल्या वर्षी पैसे होते. तुम्ही जर शेती आत्ताच करणार असाल तर शेतीत कसं चढ उतार पाहण्याकरता भेटतोच, कारण की मी आजचा जो व्हिडिओ टाकलेला आहे ना याच्यावरूनच अंदाज घ्या की महिन्यापूर्वी ना फुलाला अजिबात बाजार नव्हते, तर आम्ही तरी फुलं आहेत ना मार्केटमध्ये नेत होतो आणि फुलं आहेत ना पाठवितच होतो, जेणेकरून आहे ना त्यावेळेस आम्ही फुलं पाठवले ना तर आता आम्हाला आहेत ना ह्या फुलाची ना क्वालिटी निघालेली आहे. आणि त्यावेळेस जर आम्ही फुलं पाठवले नसते ना बाजारात तर हे फुलं आहेत ना, हे जो गाभा दिसतो ना ह्यो गाभा ना एकदम काळा पडला असता आणि मग फुलाला आहे ना आता मार्केट म्हणजे मार्केटमध्ये ना बाजारभाव भेटला नसता. आता हे पहिल्यातलं आहे ना एखादं फुल राहिला असावा तर याचा का गाभा कसा झालेला आहे आणि ह्या फुलाचा बघा गाभा कसा आहे. ह्या फुलाला आहे ना जास्त मागणी असते बाजारात आणि हा असा जर सरासरी सगळा जर माल असला ना तर फुल आहे ना बाजारात विकलंच नाही जात, जेणेकरून आज आपल्या फुलाला बाजारभाव चांगला भेटलाय ना आणि व्यापाऱ्यांनी फुलं मागितले फोन करू करू तर त्याचं हीच आपली पोच पावती आहे की आपलं फुल आहे ना एकदम क्वालिटीचं आहे, त्याच्यामुळे ना व्यापारींना फोन करून बोलावतात. पहिल्यांदा फुल उमललेलं ना एवढं मोठं साईज असती फुलाची. आता हे पण बघा जवळजवळ आहे ना माझे पूर्ण पाचीचे पाची बोटं आहेत ना फुलांमधून आहे ना दिसत नाहीयेत, अशा क्वालिटीचं आहे ना फुलाचं बी धरलं जातं आणि ह्या गाभ्यामध्ये आहे ना बी तयार होतं. आता हा गाभा आहे ना अजून काळा होईल, परिपक्व आहे ना बी तयार होणार आहे. मी तुम्हाला आहे ना एखादं बियाचं आहे ना फुल दाखवते. आता हे पूर्ण झाड सुकलेलं आहे आणि ह्या गाभ्यामध्ये आहे ना बी तयार होणार आहे. हे बघा अशा प्रकारे ना बी तयार होतं. आता हे वल्ल बी आहे त्याच्यामुळे ना एवढं स्पष्ट काही दिसत नाहीये.
पण अशा प्रकारे ना बी तयार होतं आणि एका फुलामध्ये एवढंच बी तयार झालेलं आहे. आता हे वाळल्याच्या नंतरून अजून छोटं होणार आहे आणि त्याच्यामुळे ना आपण एवढं सारं आहे ना बी ठेवलेलं आहे. तुम्हाला जर कोणाला आष्टर म्हणजे डाखळचं जर बी लागत असेल तर कमेंटमध्ये ना आत्ताच आपलं बी आहे ना बुकिंग करून ठेवा. असेच माझे गावाकडचे आणि रानातले नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट पण करत जा. श्री स्वामी समर्थ.